नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ महाराज
की जय. तू गुरु बंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिता अपैजे आमते. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक आहे 59. थोडासा परिहार द्यायचा तर बाबाच्या जन्म उत्सवानिमित्त आज वैष्णव मेळावा सादर केलेला आहे. या वैष्णव मेळाव्यानिमित्त मोठमोठे साधू संत महात्मे, प्रभाताई आहेत, गवतेताई आहेत, आपले गायकवाड बाबा आहेत, पाटील बाबा आहेत, सर्व साधू संत महंत आहेत. या पंचक्रोशीमधील सर्व साधक बंधू भगिनी, आपले दादा आहेत, गाडगे बाबा सुद्धा हजर आहेत. सगळ्यांच्या चरण आमचे भरलेले हंडे आहेत, कधीच रिकामे होत नाहीत असे आमचे हंडे महाराज आहेत. त्यांनी ज्ञानेश्वरी आम्ही श्रवण केली 10 वर्ष. काय सांगू, संतांचे उपकार मज निरंतर जागवती. दादांचं जर वर्णन केलं तर डोंगरगाव असं दादांच्यामुळे एवढं महाराष्ट्रात फेमस झालेलं आहे ना, जिथं डोंगरगाव तिथं दादांचं नाव. काय जिथं डोंगरगाव तिथं दादांचं नाव. आणि दादांनी काय काय नाही केलं संप्रदायामध्ये. एकही गाव महाराष्ट्रात असं शिल्लक राहिलं नाही की दादा तिथे गेलेच नाही. दादांना आपण कधी मोबाईल कोणाचा आहे? काय व्यत्यय होत नाही तुम्हाला? आता मी त्यासाठी मोबाईल मला घरी ठेवलाय, म्हणजे टेन्शनच नको. या उपाधी माझी गुप्त चैतन्याचे सर्व ते तत्वज्ञ संत स्वीकारते. या उपाध्या सगळ्या, हे माझा मोबाईल, हे माझी गाडी, हे माझा बंगला, हे माझे घोडे, हे अरे तुकड्या म्हणे घोडे हत्ती त्याची क्षणात होईल माती, आणि रावण मेला लंका जाळली तैशीच होईल गती. तुका म्हणे त्याची संपदा एवढी आणि संगती कवडी गेली नाही. काय घेऊन जाणार आहे ते आपलं, काय घेऊन जाणार आहे? शेवटी अंती जाशील एकल्या प्राण्या माझे म्हणून म्हणून प्राण्या भरला मायेचा बाजार. काय होतं, लिंक तुटली गेली. आज डोंगरगावचा मला उल्लेख करायचा आहे. जेथे वस्ती हरीचे दास आणि पुण्य पिके नाशे पाप. ह्या पुण्याचा मळा दादांनी महाराष्ट्रात काना कोपऱ्यात मिळवला. माऊली म्हणतात, तीर्थे बाह्य मुलुक शाळे, कर्मे अभ्यंतरी उदळे, येऊ तीर्थे जाण निर्मळे सत्कर्मची. जे तुमचं सत्कर्म आहे ना ते तुमचं तीर्थ आहे. नाहीतर काशी मथुरा द्वारका हरिद्वार जगन्नाथ, साधू संगत हरी भजन भजन बिन कुछ ना आवे हात. जोपर्यंत संतांचा बोट हसत नाही तोपर्यंत तुम्हाला ज्ञान भेटत नाही. कोणतं ज्ञान आहे ते ज्ञान होतं. आणि सगळेच म्हणतात की पार्वती मातेला शंकरांनी कोणता उपदेश दिला? हे सगळ्या पार्वती बसल्या आणि जे कीर्तनकार प्रवचन त्या पार्वत्यांना तुम्ही धडा शिकवा.
कारण काय? ते ज्ञान उदयी प्रगटे, मग शांतीचा अंकुर फुटे, विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. ज्ञानेश्वरीमध्ये दुसरा विषय काय झाला तो एकच विषय. आणि जेथ शांतीचा जिव्हाळा नाही तेथ सुख उसरुनी रिगे काही, जैसा पापी यांच्या ठाई मोक्ष. अरे पापी माणसांना का कसा मोक्ष होणार? रजगुण, तमगुण आणि सत्वगुण अवचटे ऐसा जो जाय तो सत्वाताची नवा होय, किंबहुना जन्म लाहे ज्ञानिया माझी. सत्व गुणातला जर तुमचा परमार्थ असेल, भक्ती असेल आणि तुमचा जर देह पडला तर तुमचं उर्वरित कार्य पुढचा जन्म वारकऱ्यामध्ये होणार किंवा ज्ञानी माणसामध्ये होणार. त्याच्यानंतर रजगुण सांगितलाय. आता ऐसा जे आता देह पडे तो योगी म्हणून चंद्रलोका जाणे घडे आणि तेथून मागुता पडे संसारिया. बरं, रजगुण ठीक आहे, सत्वगुण ठीक आहे, आणि तमगुणाची काय अवस्था होईल? आता येणे काय भये तो तमगुणी मृत्यू आहे, तो झाड का कुर्मी होय पशु का पक्षी. हजार लक्ष 84 फेरे फिर कर सुंदर नरतून पाया की कमल मुख राम भजन को दिया. खाया पिया सुख से सोहा नहा जमाना खोया. जो मुख निशिदी राम, मुख निशिदी राम नाम नहीं, वो मुख कुछ नहीं पाया. कहे कबीरा सुन बाई साधो आणि आया वैसा गया. या मृत्यू लोकांमध्ये सुख आहे का? कोणी म्हणत नाही सुख आहे. एखादा इंगळावर बिस्तऱ्यावर झोपलेला माणूस आहे आणि तो म्हणतो मी सुखी आहे. तो सुखी आहे का? तो बिलकुल सुख नाहीये, फक्त सुखाचं पांघरून घेतलेलं आहे. सगळे दुःख येते. म्हणून मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकिजील कवनाच्या श्रवणी, तैशी सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या. आमच्या गुरुवर्या माता प्रभाताई फार संप्रदायामध्ये श्रेष्ठ खरंच. आता ते मला ओळखत नाही, पण मी 25 वर्षापासून त्यांची माझा परिचय, त्यांचे कीर्तन, प्रवचन, भजन सगळं मी काय होतं श्रवणाच्या माध्यमातून काय होतं, नवविधा भक्ती, आत्मनिवेदन. पण ज्याला ब्रह्मज्ञान नाही ना त्यांनी किती वाऱ्या करू द्या, कीर्तन करू द्या, प्रवचन करू द्या, भजन करू. अर्जुना ब्रह्मनामाच्या नीती बुद्धी सांडूनी अस्तिकी आणि कर्म करती जी तुकी असंती होती. त्यांनी कोणतं कर्म केलं असंती होती म्हणजे सगळं व्यर्थ आहे. ब्रह्मनाम त्याच्याकडे नाही का ब्रह्मनाम नाही ना. अर्जुना वेद विदू जरी झाला माते नेनता वाया गेला आणि तनु सांडून उपनला कोंडा दैसा. अरे व्याकरणी चोपडा काय ज्ञानेश्वरीमध्ये नाहीये तुम्ही मला सांगा. एका एका अक्षरात आहे माझा रमाकांत. मोह दाराला माया गेली पाहिजे. भक्ती म्हणजे काय, वैराग्य म्हणजे काय? ह्या अर्जुनाचा मोह क्षणामध्ये निघत नव्हता. तो म्हणत होता अर्जुन पहिल्या अध्यायामध्ये, मी पार्थू द्रोणाचा केला, तेने धनुर्वधू मद दिधला, तेने उपकारू काय आभरला वधू तयाती. अरे असता प्रकाश सांडावा, मग अंधप्रभू आश्रवावा, ते कोण लाभू सांगे देवा, सांगे देवा. जैसे भ्रमर भेदी कोडे, भलतेची काष्ट कोरडे, परी कळे के माझे सापडे कोवळिया. देवा संत वृंद नमस्कारीजे, का घडे तरी पूजिजे, हे वाचुनी केवी निंदिजे स्वयं वाचे. ह्या अर्जुनाचा प्रश्न सगळं ऐकलं भगवंतानी, परंतु अर्जुनाचा मोह असा जाणार नव्हता. त्यावेळेस भगवंत म्हणले आपण आता गप्प बसू, याला केवढी बडबड करायची तेवढी कवडी दे. कारण काय कबीर म्हणतात, ऊंचे नर बोलत नाही नीचे करे बकवास, आणि स्वर्ण पात्र बाजे नाही काशी करे आवाज. काशाचं भांड नाही का घन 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 वाजतं, पण सोनं ज्वेलर्स लोक जे आहेत ना कधीच ॲडव्हर्टाईज करत नाही, आणि भाजीपाल्याचे लोक ॲडव्हर्टाईज केल्याशिवाय राहत नाही. परंतु काय झाले ताई, साचे कोई न पताई झूठे जग पताइया, और गली गली गोरास फिरे और मदिरा बेटे बेटे बिका. हा कटकट आहे हो ते ये मृत्यूलोकीचे उपराटे, एक अर्जुना अवतटे जन्म तरी धडधडून व्हायला नाही. ही भक्तीचे वाटेला मग पावशी अभ्यंग निज धाम, माझ्या निज धामाला तू येणार त्यात शंकाच नाहीये. कारण तुझा जर जर ध्येय पडला का झाकली या घटीचा दिवा, नेनी जे काय झाला केव्हा तया रीती जो पांडवा ध्येय ठेवी, तो केवळ परब्रह्म तया परमपुरुषाचे नाम आणि जे माझे निजधाम होऊन ठाके. ह्यासाठी भक्ती पाहिजे, ह्यासाठी परमार्थ पाहिजे, ह्यासाठी भक्ती पाहिजे. कशी भक्ती पाहिजे? भक्ती असं तशी आहे ना, ऊसामध्ये साखर आहे पण ऊस मध्ये साखर नाही, दुधामध्ये तूप आहे पण दूध मध्ये तूप नाही. तैसा विकारलेल्या जगी विकार नव्हे अवधारी, आकार नाम भोरी येर सोने ती सोने. अरे हेच उपदेश ना चांगलं शास्त्र 18 पुराण मुकद असू द्या, परंतु त्या जीवाला जर ब्रह्मज्ञान नसेल सगळं निरर्थक आहे. असे मोठमोठे महात्मे सांगायला लागलेत आता की आमच्याकडे ब्रह्मज्ञान नाहीये. ज्याच्याकडे ब्रह्मज्ञान आहे त्याला तुम्ही शरण जा. कारण काय, पारस और संतों में बहुत अंतर जान, पारस और संतों में बहुत अंतर जान, वो लोहे का सोना करे और ये करे आपू समान. आपल्यासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. परंतु ही भ्रांती जोपर्यंत अर्जुनाची भ्रांती निघत नव्हती त्यावेळेस अर्जुन म्हणतात मी एवढा तुम्हाला बोलतो तरी तुम्ही गप्प का? तर अर्जुन भगवंत म्हणतात, शेवटी भगवंतांनी बोलायला सुरुवात केली, मोह माझ्या, तुम्ही सुद्धा मोहामध्ये मायेमध्ये सगळे अटकलो आणि त्या मोहातनं सद्गुरू काढतो. जेने भ्रांतीपासून हिलतले गुरु वाक्य म्हणून धुतले, मग आत्मस्वरूपे घातले हरुनिया. अरे तुम्हाला ज्ञान झालं, रशी आहे का साप आहे, भूत आहे का खांब आहे, शिंपली आहे का चांदी आहे, आणि तुम्ही ब्रह्म आहेत का जीव आहे, हा जीवपणा निघून जातो. आत्मस्वरूपाला तो अधिष्ठानाला पक. माऊली म्हणतात आत्मसुखाची या गोडिया विटे का सखळ विजया, जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. आणि एक तुम्ही पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो बरं का, की तुम्हाला ब्रह्मज्ञान झालं, आम्हाला आत्मज्ञान झालं, परंतु माऊली म्हणतात तैसे प्राप्त ही पुरुषे, इंद्रिये लाविजे जरी कौतुके, तरी आक्रमिला देख दुःखे संसारिके. तुम्ही जर इंद्रिय जर लाड पुरत असताल ना, एखाद्या बोटीमध्ये बसला तुम्ही आणि ती बोटीला त्या बोटीचा जो नावाडी आहे त्याला पैसे दिले, वलवत उलवत गेलं आणि शेवटचा उतरणार तेवढ्याच सेकंदाचा वारा आला आणि ती बोट तेवढ्याच वेगाने बुडली. तैसे आत्मसुख उपायले, तैसे प्राप्त ही पुरुषे, इंद्रिये लाविजे जरी कौतुके, तरी आक्रमिला देख दुःखे संसारिके. ज्यांनी कधी आयुष्य परमार्थ केला नाही, भक्ती केली नाही, परंतु त्याला जेवढं दुःख भेटेल ना, तुम्ही इंद्रियाचे ते इंद्रिय जे जे म्हणती ते तेच पुरुष करती, ते तरलेच न तरती विशेष नो. सगळ्या संतांना भगवंत प्राप्त झाले, प्रसन्न झाले. तुकाराम महाराज ज्यावेळेस पंढरपूरला जायचे त्यावेळेस पांडुरंग खाली मान घालायचे की माझ्यावर एवढं होतंय, माग काहीतरी मागायचंय. तर तुकाराम महाराजांनी कधी मागितलं नाही. प्रत्येक संतांनी नाही का भक्ती केली, कारण काय त्यांना माहिती प्रारब्धाशी मिळे धन, प्रारब्धाशी मिळे मान, प्रारब्धाशी भेटे सुख, प्रारब्धाशी भेटे दुःख, प्रारब्धाशी भरे पोट आणि तुका करीना बोबाट. ह्याप्रमाणे नाही का कबीरांना सुद्धा भगवंत प्राप्त झाले. म्हणले काय मागायचं, तुझी भक्ती ना काय भरपूर भक्ती झाली, तर तुम्ही आता मला काहीतरी मागा. कबीर म्हणले तुम्ही देणार का? हा म्हणले देणार. पण कबीरांनी सांगितलं, मरी जाऊ मागू नहीं अपने तन के काज आणि परमार्थ के कारण मुहे ना आविला. ह्या नासक्या शरीरासाठी मी काय मागणार नाही. परंतु भगवंत म्हणले तसं काय करू नकोस, तू माग, मी द्यायला तयार आहे. आणि साधू संत कसे असतात? साधू भूका भाव का, धन का भूका नहीं, आणि धन का भूका फिरे वो साधू नहीं. अरे मेलेल्या मड्यावर तर लोणी खाणारे हे कीर्तन प्रवचनकार करणारे आई बहिणी अशा ढसढस रडतात दसक्रियेला, आणि ह्यांनी खुशाल पाकिट उघडायचे आणि म्हणायचं मला हे परवडत नाही. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगी लावून या राख आणि डोळे झाकून करती पाप. अरे काय तुम्ही मागणार, तुम्हाला आहे ना सगळं काही. ज्यावेळेस ज्या सत्यनारायणाची पूजा आहे, लग्न कार्य आहे, तुम्ही नाही का तुम्हाला हरिभक्ती के तीन गुण, हर कोई लागे पैर, खाने को पकवान आणि मरे तो वै तुमच्या पाया पडतात ते. अरे तुम्ही दसक्रियेचे नाही का? खरंच तुम्हाला सांगतो, इकडे कुठे दसक्रिया असले आले ना तर मला सांगा, फुकट प्रवचन करत. खरं खरं काय मला एक विशेष वाटतो काय. आणि मी बोललो त्याचा चाले त्याची वंदावे पावले, आणि बोले एक चाले एक त्याचे पाहुणे. हे म्हणजे दादांचं मला फोन आला, म्हणले शिंदे महाराज तुमचं प्रवचन आहे. मी म्हणलं दादा मला तारखा बघू द्या अगोदर, कारण का माझ्या बहुतेक तारखा पुढं काय. तर ते दादांना आपण कधी बोललो ना, दादांना दादा वैष्णव मेळावा आहे, तुम्हाला सूत्रसंचालन हे का आलो ना, दादा तुम्हाला हरिपाठाचं नेतृत्व आलो ना, दादा तुम्हाला कीर्तन आहे आलो. म्हणजे तसं त्या दादांकडून आम्ही तो गुण घेतला. मी सगळ्या तारखा नाही का कॅन्सल केला, म्हणलं चला ही दादांची तारीख आहे, ही फार महत्वाची. कारण काय, एक घडी आधी घडी आधी में पुण्यात कबीरा संगत साधू की कटे कोटी अपराध. तुम्हाला तुमच्या साधू संतांचं दर्शन झालं हे फार मोठं भाग्य. भाग्यात सूर्य आदिष्टी प्राची,
ती जाणीव दे प्रकाशाची, ती जाणीव दे प्रकाशाची.
सूर्य आदिष्टी प्राची जगा राणी दे प्रकाशाची, तैशी वाचा श्रोतिया ज्ञानाची. आपली खरी दिवाळी आजपासून झाली बरं का, खरी दिवाळी ह्याला दिवाळी म्हणायचं. कारण काय, दसरा दिवाळी तोची आम्हा सण आणि सखे संत जन भेटीती अमुप जोडल्या. काय मोठं पुण्य कार केले आपण. खरं खरंच आहे. ज्ञानेश्वर महाराज बरं का बाबा, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात म्हणून भोग पुण्यत्वा तेने केले धनंजया आणि आधी शास्त्र राजय्या झाला येशू. फार मोठं पुण्य केलं अर्जुनाला सांगितलं, आणि ह्या पुण्याच्या जोरावर तुला गीतेसारखं नाही का ग्रंथ श्रवणाला केलं केलं. माझी या सत्यवादा हे झालं अर्जुनाचं.
माऊलींच्या बाबतीत माऊली म्हणतात, माझी या सत्यवादाचे तप वाचे केली भोगकल्प आणि तया फळाचे महादीप पातलो प्रभू. म्हणजे माझ्या वाचेने फार मोठं पुण्य केलं, त्यामुळं माझ्या सत्यवादाचे तप वाचे केली भोगकल्प आणि तया फळाचे महादीप पातलो प्रभू. आता मला वाटत होतं, मला वाटत नव्हतं आमच्या गुरुवर्या ताई आलेल्या प्रभाताई, पण म्हणलं चला काय हरकत नाही, एक घडी आधी घडी आधी मी पुण्यात कबीरा संगत. अरे त्या वाल्मिक ऋषीची आणि नारद.